आता एक मोठी बातमी समोर येते. अखेर आता 5 डिसेंबरला शपथविधी होणार आहे. खात्रीलायक सूत्रांची लोकशाही मराठीला ही माहिती मिळत आहे. आझाद मैदानावर हा शपथविधी सोहळा होणार आहे. महायुतीच्या नेत्यांचा एक मुखाने आता हा निर्णय घेण्यात आला आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. आताची सर्वात मोठी बातमी त्या खरं तर 23 तारखेला निकाल लागला आणि त्यानंतर मुख्यमंत्रीपदी नेमकं कोणाचं नाव समोर येणार यावरती शिक्कामोर्तब होत नव्हतं, तर्कवितर्क लावले जात होते, चर्चांना उधाण आलं होतं, बैठकांचा धडाका, बैठकांचं सत्र हे राजधानी दिल्लीमध्ये देखील पाहायला मिळालं. मात्र आता यावरती अखेर शिक्कामोर्तब झालाय. मोठी बातमी समोर आलेली आहे. अखेर आता 5 डिसेंबरला शपथविधी सोहळा होणार आहे. खात्रीलायक सूत्रांच्या माध्यमातून लोकशाही मराठीला ही माहिती मिळते. तर आझाद मैदानावर हा शपथविधी सोहळा होणार आहे आणि महायुतीच्या नेत्यांनी आता एकमुखाने हा निर्णय घेतलेला आहे आणि यावेळी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी चेतन ननावरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. चेतन, खरं तर 23 तारखेला निकाल लागला, त्यानंतर बैठकांचा धडाका, बैठकांचं सत्र सुरू आहे. अगदी राजधानी दिल्लीपर्यंत बैठका सुरू होत्या. मुख्यमंत्रीपदी नेमकी कोणाची वर्णी लागणार याबाबतची उत्कंठा शिगेला लागलेली होती आणि आता मात्र यासमोर सर्व गोष्टी समोर आल्या आहेत, स्पष्ट झाल्या आहेत. महायुतीच्या नेत्यांनी एकमुखाने निर्णय घेतलाय. देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालाय. काय यावरती सविस्तर माहिती?
निश्चितच करण, संपूर्ण महाराष्ट्राला प्रतीक्षा होती ती शपथविधी आणि मुख्यमंत्री कोण होणार या दोन प्रश्नांची, आणि अखेर ही उत्सुकता आता संपलेली आहे. 5 डिसेंबरला आझाद मैदानावरती हा शपथविधी होणार आहे आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. महायुतीच्या नेत्यांनी एकमुखाने हा निर्णय घेतल्याची माहिती आहे ती खात्रीलायक सूत्रांकडून मिळालेली आहे. अद्यापपर्यंत वानखेडे स्टेडियम आणि शिवाजी पार्क या दोन स्थानांची चाचपणी चालू होती, मात्र 5 तारखेपर्यंत वानखेडे स्टेडियमवरती आणि एकंदरीत शिवाजी पार्कवरती दोन्हीही हे व्हेन्यू मिळत नसल्यामुळे अखेर आझाद मैदान, ज्या ठिकाणी सध्या इज्तेमा सुरू आहे, 29 तारखेपासून 1 तारखेपर्यंत इज्तेमा संपल्यानंतर 5 तारखेला या ठिकाणी भव्य असा मंच उभारला जाईल आणि या ठिकाणी 288 पैकी जे 232 आमदार महायुतीचे निवडून आले आहेत त्या सर्वांना शपथविधीचं निमंत्रण दिलं जाईल. काही प्रमुख व्यक्ती आणि अधिकारी आणि काही सेलिब्रिटीही या शपथविधीसाठी उपस्थित असतील आणि 5 डिसेंबरला देवेंद्र फडणवीस आहेत ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना आपल्याला आझाद मैदानावर पाहायला मिळतील. करण.
चेतन, देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरती अखेर शिक्कामोर्तब झालेला आहे. 5 डिसेंबरला आझाद मैदानावरती हा शपथविधी सोहळा होणार आहे. या व्यतिरिक्त जी चर्चा सुरू आहे तिन्ही पक्षामध्ये महायुतीच्या की कुठल्या पक्षाला किती खाते मिळणार, या व्यतिरिक्त मुख्यमंत्रीपदाच्या व्यतिरिक्त अन्य कोणत्या मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे याबाबतची काही स्पष्ट माहिती आली का?
निश्चितच मुख्यमंत्र्यांसोबत उपमुख्यमंत्री आणि काही मंत्री, जवळपास 20 ते 25हून अधिक मंत्री आहेत, त्या पहिल्याच शपथविधीमध्ये आपल्याला शपथ घेताना पाहायला मिळतील. त्यामध्ये भाजप सहित शिवसेना आणि राष्ट्रवादी या तीनही पक्षांच्या मंत्र्यांचा समावेश असेल. विशेष करून आता नेमकं किती व्यक्तींमध्ये कुठल्या व्यक्तींना स्थान मिळतं हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण भाजपमध्ये जी चर्चा सुरू आहे काही ज्येष्ठ आणि काही तरुण चेहऱ्यांना या ठिकाणी संधी दिली जाईल. यामध्ये जातनिहाय आणि विभागनिहाय असे दोन्हीही जे क्लेम आहेत ते केले गेलेले आहेत, जेणेकरून आगामी महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा भाजप पुन्हा एकदा नंबर 1चा पक्ष म्हणून समोर येऊ शकेल. आणि म्हणूनच आता दुसरी प्रतीक्षा असेल ती म्हणजे नेमकं कुणाकुणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार आणि कुणाकुणाला दुसऱ्या विस्तारापर्यंत प्रतीक्षा करावी लागणार. त्यामुळे प्राथमिक स्तरावर तरी मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री अशा 3 प्रमुख पदांसहित 20हून अधिक मंत्री आहेत ते या ठिकाणी पहिल्या शपथविधीमध्ये शपथ घेताना पाहायला मिळतील. करण,
चेतन, यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा वारंवार समोर येत आहे की एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार का, ते उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का, त्या प्रकारची अमित शहा यांच्या माध्यमातून त्यांना विनंती करण्यात आल्याची देखील माहिती मिळत आहे. याबाबतची काही माहिती मिळाली का?
निश्चितच आता शिवसेनेकडून उपमुख्यमंत्री पदासाठी नेमकं कोण शपथ घेणार ही माहिती अद्याप गुलदस्त्यात आहे. त्यामुळे शपथविधीपर्यंत एकंदरीत ही उत्सुकताही संपेल अशी अपेक्षा व्यक्त करता येईल. मात्र तुर्तास तरी अजित पवार हे उपमुख्यमंत्रीपदाची एक शपथ घेताना पाहायला मिळतील आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस दिसतील. त्यामुळे शिवसेनेकडून आता उपमुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे शपथ घेतायत की त्यांच्याऐवजी उदय सामंत किंवा अन्य कुठल्या मंत्र्याची वर्णी लागते हेही पाहणं महत्त्वाचं असेल. करण,
चेतन, 2 केंद्रीय मंत्रिपदे देखील मिळणार आहेत अशी चर्चा होती, एक राष्ट्रवादीला आणि एक शिवसेनेला, त्याबाबतची काही माहिती आहे का?
निश्चितच एकंदरीत मुख्यमंत्री पद आता शिवसेनेच्या ताब्यातून भाजपच्या ताब्यात येत असल्यामुळे कुठेतरी शिवसेनेला अधिकची मंत्रिपद देताना राज्यामध्ये लिमिटेशन्स पाहता कुठेतरी केंद्रामध्ये केंद्रीय मंत्रिपद देण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी केलेल्याने एकंदरीत सपोर्ट केलेला आहे ज्या प्रकारे आणि ज्या प्रकारची आमदारांची संख्या आहे त्यामुळे येत्या काळामध्ये राज्यसभेमध्ये सुद्धा राष्ट्रवादीची मदत भासणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादीला एक अधिकचं मंत्रिपद देण्याचीही शक्यता तुर्तास व्यक्त केली जात आहे. तशी चर्चाही कालच्या बैठकीत झाल्याची माहिती आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या वाट्याला जर एक एक केंद्रामध्ये मंत्रिपद वाट्याला आलं तर आश्चर्य वाटायला नको. त्यामुळे तुर्तास तरी मुख्यमंत्रीपदाचा तिढा सुटताना शपथविधीची तारीख आणि मुहूर्त ठरल्यामुळे कुठेतरी राज्यातील सरकार स्थापनेचा मार्ग मात्र मोकळा झालेला आहे. त्यामुळे लवकरच 5 डिसेंबर नंतर राज्यामध्ये एक फुलफ्लेज सरकार आपल्याला पाहायला मिळेल आणि पुन्हा एकदा राज्याचा गाडा आहे तो गतिमान होताना पाहायला मिळू शकतो. करण.
नक्कीच चेतन, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.
तर देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळते. आझाद मैदानावर शपथविधी सोहळा होणार आहे. तर 5 डिसेंबरला शपथविधी सोहळा होणार आहे अशी माहिती विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून मिळालेली आहे. आता अखेर 5 डिसेंबरला शपथविधी होणार आहे. खात्रीलायक सूत्रांच्या माध्यमातून लोकशाही मराठीला ही माहिती मिळालेली आहे. आझाद मैदानावर हा शपथविधी होणार आहे. महायुतीच्या नेत्यांनी एकमुखाने हा निर्णय घेतलेला आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. त्यामुळे आझाद मैदानावर हा शपथविधी होणार आहे. खरं तर वानखेडे किंवा ब्रेबॉर्न स्टेडियमवर या संदर्भात शपथविधी सोहळ्यासाठी चाचपणी सुरू होती अशी देखील माहिती मिळत होती. मात्र आता या संदर्भातली खात्रीलायक माहिती मिळत आहे. आझाद मैदानावरती हा शपथविधी सोहळा होणार आहे. या सोहळ्यासाठी देशभरातील नेते, पंतप्रधान नरेंद्र मोदी, सेलिब्रिटी सर्वच जण या शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित असणार आहेत अशी देखील माहिती मिळत आहे. मात्र या दरम्यान मुख्यमंत्रीपदाच्या नावावरती आता शिक्कामोर्तब झाल्याचं कळतंय. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे जोडल्या. ताई, लोकशाही मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक नाव पुढे येत आहे ज्या नावाची वारंवार चर्चा होती, देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याची चर्चा आहे आणि 5 डिसेंबरला शपथविधी होणार आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया यावरती?
नाही, देवेंद्रजी मुख्यमंत्री होणार आहेत याची जरी शक्यता वाटत असली तरी आम्हाला कुठेतरी असं वाटत होतं की बहुल मराठा असणारा हा एरिया आणि त्यातली त्यात ओबीसींनी जर मतदान केलेलं असेल तर ओबीसीचा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभेल आणि या निमित्ताने कदाचित सुधीर मुनगंटीवारांसारखं नाव पुढे येईल किंवा लाडकी बहीण योजना जर म्हणत असाल तर हे माप बहिणीच्या पदरात का असू नये, या न्यायाने भाजपातल्या एखाद्या महिलेला हा न्याय मिळेल, मान मिळेल असंही वाटत होतं. पण ठीक आहे, जर सगळंच केंद्रातून ठरत आहे तर त्यावर बोलण्यात काही अर्थ नाही आणि काही लॉजिक मांडण्यातही अर्थ नाही. पण मुद्दा हा आहे की जर 5 तारखेला शपथविधी असेल तर राज्य कुणाच्या भरोशावर चालवलं जात आहे.
अगदी नक्कीच. ताई, आपण आपल्याशी असेच जोडलेला, आपल्यासोबत भाजपचे नेते प्रवीण दरेकर देखील जोडले आहेत. दरेकरजी, लोकशाही मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सुषमाताई यांनी आता एक प्रतिक्रिया दिलेली आहे की खरं तर आता केंद्रातनंच सर्व काही दिल्लीतनंच ठरत आहे. आपल्याला अपेक्षित होतं की काही ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी विचार केला जाईल, ओबीसी मोठ्या प्रमाणात ओबीसी मतदारांनी मतदान केलेलं आहे, त्या गोष्टींचा विचार करता एखादा दुसरा नेता समोर येऊ शकला असता अशी प्रतिक्रिया दिली. दरेकरजी, आपली यावरती प्रतिक्रिया?
मला वाटतं आमच्या सुषमाताई अत्यंत कल्पक आणि हुशार आहेत, परंतु आता त्यांना माझं सांगणं आहे की निवडणुकाही संपल्या, आता अजेंडा सेट करून काय उपयोग नाही.
एक तर आमच्यात काही विसंवाद होणार नाही. सुधीर भाऊ मुनगंटीवार हे तिकडे मुख्यमंत्री पद इच्छुकही नाहीत आणि त्या ठिकाणी बहिणींची काळजी घ्यायला पाहिजे, बहिणींची काळजी घ्यायला हे भाऊ समर्थ आहेत. पुन्हा आता मराठा पाहिजे, ओबीसी पाहिजे. मला वाटतं आता निवडणुका संपल्या आहेत. जे काय तुम्हाला जातीपातीचं राजकारण करायचं होतं, समाजा समाजामध्ये विद्वेष करायचा होतं, ते सगळं करून झालं. महाराष्ट्रातल्या जनतेनं ते सपशेल धुडकावून लावलंय. मला वाटतं ताई आता मोठ्या मनानं नव्या महायुती सरकारला शुभेच्छा द्या, चांगल्या कामांची अपेक्षा करा, विरोधी पक्ष म्हणून काही सुचवा, सरकारवर अंकुश ठेवा, कारण सरकार तुमचं काय आमचं काय, या राज्याच्या हितासाठी आपण सारे काम करतो. त्याच्यामुळे आता क्लुप्त्या लढवणं, पुन्हा नवीन त्या ठिकाणी वेगवेगळे विषय निर्माण करून काही तुम्हाला वाटतं साध्य होईल, तर मला असं वाटत नाही. जर आपण स्पोर्टिंगली सगळं घेतलं पाहिजे, थोडं त्रासाचं होईल, पचवायला अवघड जातंय, मलाही मान्य आहे, परंतु मला वाटतं राज्याच्या हितासाठी ते करावं अशी माझी ताईंना त्या ठिकाणी विनंती राहील. आणि देवेंद्रजी होणार असतील तर त्यांना मोठ्या मनाने शुभेच्छा दिल्या. असं काय वाईट आमच्या ताईचं काय केलेलं नाही किंवा त्यांच्या आणखी कोणाचं काय केलेलं नाही. त्याच्यामुळे जर ते होत असतील तर आपण शुभेच्छा देतो, ती महाराष्ट्राची कल्चर आहे. परंतु ते होत असतील असं चित्र असताना आणखी नवीन टूम काढायचे, मला वाटतं आपल्या संस्कृतीला त्या ठिकाणी शोभणारं नाही किंवा पूरक नाही असं मला वाटतं.
नक्कीच मी ताईकडे जाणार आहे. ताई दरेकर यांनी आता यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे की आता निवडणुका संपलेल्या आहेत, कुठल्याही प्रकारचं नॅरेटिव्ह सेट करण्याची आवश्यकता नाही, या सर्व चर्चांना काहीही अर्थ नाही आणि लाडक्या बहिणींचा जसा उल्लेख केला त्या बहिणींची काळजी घेण्यासाठी भाऊ सक्षम आहेत अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काय यावरती आपलं म्हणणं आहे?
एक लक्षात घ्या निवेदक साहेब, एक लक्षात घ्या, निकाल लागले त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आम्ही म्हणतोय की मुख्यमंत्री पदाचे हकदार जर सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून जर भाजपा असेल तर भाजपाचा मुख्यमंत्री होणे हे न्याय असेल, ते न्यायाला धरून असेल, त्याबद्दल आम्ही काही म्हटलंच नाही. आणि कुठलाही मुख्यमंत्री झाला तर राज्याच्या बेटरमेंटसाठी त्याला आम्ही शुभेच्छाच देणार आहोत. मुद्दा आम्ही फक्त दोनच प्रश्न उपस्थित केलेले आहेत की तुम्ही म्हणताय की आम्ही लाडक्या बहिणीची काळजी घेऊ, म्हणजे लाडक्या बहिणीला देणार 1500 आणि भाऊ सांभाळणार अख्खी तिजोरी, हे काही बरोबर नाहीये. फक्त बहिणीला सुद्धा संधी मिळायला हवी होती, एवढा साधा मुद्दा आहे. दुसरा प्रश्न असा विचारला की तुम्ही 5 तारखेला शपथविधी म्हणताय, शिंदे गटाचे एक वाचाळवीर असणारे प्रवक्ते म्हणत होते की म्हणजे त्यांना हे माहितीच नव्हतं की आपल्याला EVMच्या कृपेने बहुमत मिळू शकतं, तेव्हा ते असं सांगत होते की जर 23 आणि 24 पर्यंत जर 48 तासात सरकार नाही ठरलं तर 26ला राष्ट्रपती राजवट लागेल. म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असतं तर तुम्ही 26ला मुख्यमंत्री नाही ठरवला तर लगेच राष्ट्रपती राजवट लावणार होतात. मग आता ते वाचाळवीर प्रवक्ते कुठे गेले? प्रवीण भाऊ, तुम्हीही न्यायाने बोलावं. त्या वाचाळवीर प्रवक्त्यांना तुम्ही काय संदेश द्याल की जे सांगत होते की जर 2 दिवसात नाही झालं तर आम्ही राष्ट्रपती राजवटीची मागणी करू, आणि आता मात्र तुम्ही 5 तारखेला शपथविधी म्हणताय. मग 5 तारखेपर्यंत, कारण काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे, काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यानंतर 5 तारखेपर्यंत राज्य कुणाच्या भरवशावर? एवढा साधा प्रश्न नाही का विचारायचा प्रवीण भाऊ? एकीकडे तुम्हीच म्हणताय की विरोधक म्हणून अंकुश ठेवा आणि दुसरीकडे तुम्हीच डिनाय करताय. चित भी तुम्हारी पट भी तुम्हारी, ऐसे कैसे चलेगा भाऊ?
अगदी नक्कीच. सुषमाताई आणि प्रवीण दरेकरजी, आपण लोकशाही मराठीशी संवाद साधलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथंच थांबण्याची. पाहत रहा लोकशाही मराठी.